चला तर आज बनवूया आपण डाळ पालक, तीसुद्धा आमच्या पद्धतीने. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर यासाठी मी घेतलेली आहे पाऊण वाटी डाळ, एक ते दीड चमचा चण्याची डाळ, शेंगदाणे आणि आपल्याला लागणार आहे पालक. पालक स्वच्छ धुवून चिरून आपल्याला घ्यायची आहे. ज्या लोकांना पालक आवडत नाही त्यांनी या पद्धतीने नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडेल. खूपच मस्त अशी ही डाळ पालक तयार होते आणि अगदी वेगळी चव ह्या डाळ पालक भाजीची लागते. चला बघूया कशी मी बनवते. पालक अशी छान बारीक चिरून घ्यायची. पालक ही भाजी लोहयुक्त आहे, त्यामुळे ही आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी आहे. आता डाळसुद्धा आपल्याला छान स्वच्छ पाण्याने चोळून मस्त धुवून घ्यायची आहे. त्याला काही पावडर वगैरे लावलेलं असेल तर ती निघून जाईल. मस्त धुवून घ्यायची आणि हे सगळे आपल्याला आता कुकरमध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकर घेतलं, त्याच्यामध्ये पालक भाजी, शेंगदाणे, चण्याची आणि तुरीची डाळ, तेल आणि चिमूटभर हळद, पाणी घालून हे सगळे जिन्नस आपल्याला कुकरला छान शिजवून घ्यायचे आहे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये हे मस्त शिजलं जातं. यासाठी आपल्याला एक वाटणसुद्धा बनवायचं आहे. आपण हिरवं वाटण यासाठी बनवणार आहोत, म्हणजे डाळ पालक ही छान हिरव्या रंगाची मस्त तयार होते, चवीलाही खूप छान लागते. लाल रश्श्याची डाळ पालक हिची चवसुद्धा अगदी वेगळी आहे, पण आज आपण हिरव्या वाटणातील ही डाळ पालक बनवणार आहोत. तर यासाठी मी घेतलेले आहे काही खोबऱ्याचे काप, थोडेसे धने, दगडफूल, लसूण आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, किती आपल्याला तिखट लागतं त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. आता हे सगळं आपल्याला तव्यावर मस्त भाजून घ्यायचं. इथे मी तवा गरम करायला ठेवला, त्यावर खोबरं, हिरव्या मिरच्या घालून मस्त भाजून घ्यायचं आहे. लक्ष द्यायचं आहे की मिरच्या अंगावर उडल्या नाही पाहिजे, त्याच्यामध्ये वाफ तयार होऊन त्या फुटतात आणि अंगावर त्याच्या बी आपल्या उडत असतात, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे आणि मस्त हे भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. तुम्ही कशी बनवता डाळ पालक हे मला कमेंट करून सांगा. असं छान भाजलं, थंड झाल्यावर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हिवाळा सुरू झालेला आहे, सगळीकडेच छान छान ताज्या ताज्या अशा ह्या पालेभाज्या मिळतात, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने ह्या पालेभाज्या आपण बनवणार आहोत आणि याची चव घेणार आहोत. तर आज मी हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता याचं आपल्याला मस्त कोथिंबीर घालून हे वाटण बनवून घ्यायचं आहे.
अशी छान याची पेस्ट बनवून घ्यायची. आता याला फोडणी देऊन आपल्याला घ्यायची आहे. इथे डाळ पालकसुद्धा मस्त शिजलेला आहे. चला तर याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. याच्यामध्ये कांदा घालायचा नाही, असंच याला फोडणी द्यायची आहे आपल्याला. जिरं मोहरीसुद्धा घालायचं नाही. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये हे वाटण घालून घ्यायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता हे छान तेलामध्ये मी याला परतून घेते. दुसरा कोणताच मसाला याच्यामध्ये घालायचा नाही, गरम मसालासुद्धा वापरायचा नाही. अशीच याची नॅचरल जी चव असते ती आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे असं छान नैसर्गिक जे आहे तेच आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. मिरच्या, कोथिंबीर, लसूण, खोबरं, बाकीचे काही मसाले आपण जे घेतलेले आहेत ते. आता हे छान तेलामध्ये परतल्यावर याच्यामध्ये घालायचं आहे शिजवलेली डाळ आणि पालक आणि याला मस्त आपल्याला पाच ते सात मिनिटं उकळून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं. आपल्या आवडीनुसार मीठ आणि आपल्याला किती पातळ किंवा घट्ट हे बनवायचं आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मस्त झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गावाकडे अशाच पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण बनवून ह्या भाज्या बनवल्या जातात. लसूण, मिरच्या, कोथिंबीर पाट्यावर वाटायचं आणि भाजीला फोडणी घालायची. मस्त अशी चव लागते, नॅचरल चव लागते. कुठलाही रेडीमेड मसाला नाही. अशाच ह्या भाज्या छान लागत असतात, त्यामुळे शक्यतो रेडीमेड मसाले वापरायचे नाही. बघा याला मस्त आता उकळी आलेली आहे आणि आपलं डाळ पालक हे रेडी झालेलं आहे. ही डाळ पालक गरमागरम भाताबरोबर किंवा गरमागरम भाकरीबरोबर चुरून खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.